आपल्या दुपारच्या संस्कारिक कथेमधली आजची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे आत जाणारी पावले. काय गोष्टीचं नाव? ऐका, एक जंगल होतं. त्या जंगलामध्ये एक सिंह राहत होता. तुम्हाला माहित आहे ना रे, सिंह हा जंगलाचा कोण असतो? तर तो सुद्धा सिंह जंगलाचा राजा होता. परंतु तो राजा म्हातारा झाला होता. म्हातारा झालेला असल्यामुळं त्याला काय करावं लागत होतं? जंगलामध्ये असं फिरून शिकार करून अन्न मिळवता येईना. तो त्याच्या गुहेत असाच पडून होता. मग त्याच्या पोट्या पाण्याची काय सोय होईना, म्हणून त्यानं काय केलं, एकदा असं जंगलामध्ये एक निरोप पाठवला की मी खूप आजारी आहे आणि तुम्ही मला बघायला या, माझी विचारपूस करायला या. असं करून त्यानं जंगलामध्ये निरोप पाठवला. जंगलामध्ये जेव्हा निरोप गेला तेव्हा जंगलामधले जे प्राणी होते, ससा, हरण, गाढव, म्हैस वगैरे वगैरे प्राणी सगळे चर्चा करू लागले. अरे आपले महाराज आजारी आहेत, गुहेच्या बाहेर त्यांना यायला येई नाही, आपण त्यांना भेटायला गेलं पाहिजे. मग एके दिवशी ससा त्या सिंहाला भेटायला गुहेत गेला. परत दुसऱ्या दिवशी हरिण गेलं, परत गाढव गेलं. असं करत करत रोज एक रोज एक प्राणी त्या सशाला भेटायला गुहेत जाऊ लागले. त्या सिंहाला वाटलं बरेचसे प्राणी भेटून गेले, पण अजून कोल्हा कसं काय आला नाही आपल्याला भेटायला. म्हणून त्यानं कोल्ह्याला बोलवलं आणि कोल्हा त्या गुहेच्या बाहेर आला आणि बाहेरूनच त्यांनी सिंह महाराजांना आवाज दिला, अहो सिंह महाराज, कसे आहात तुम्ही? सिंह गुहेतून काय म्हणतोय बघा, अरे कोल्ह्या, मला भेटायला आलाय ना, आतमध्ये ये, बाहेरून काय बोलतोयस? कोल्हा काय म्हणतोय, महाराज तुम्ही बरं आहेत ना आता, मी बाहेरूनच बोलतो तुम्हाला. सिंह काय म्हणतोय, अरे असं करू नको कोल्ह्या, तुम्हाला भेटायला आलाय, आतमध्ये ये ना मग. कोल्हा म्हणतो, नको महाराज, मी तुम्हाला बाहेरूनच भेटतो, तुमचा आवाज ऐकायला आला, तुम्ही चांगले आहात, मला कळलं. असं म्हणतो आणि कोल्हा तिथंच थांबतो. आणि कोल्हा ओळखतो काय, तर त्यानं त्या गुहेमध्ये आतमध्ये शिरणारी पावलं बघितलेली होती. ससा गेला होता, हरण गेलं होतं, गाढव गेलं होतं आणि ह्या सगळ्या प्राण्यांची पावलाचे ठसे फक्त गुहेच्या आत गेलेले बघितले होते.
कुठलाच प्राणी गुहेच्या बाहेर आलेला दिसला नव्हता. त्यामुळं कोल्ह्याच्या लक्षात आलं की हा सिंह काय करतोय, रोज एका प्राण्याला गुहेत बोलवतोय, त्याला खाऊन टाकतोय. हा हुशार कोल्हा, त्यानं मात्र गुहेमध्ये प्रवेश केला नाही. बघा, आणि कोल्हा त्याचा जीव वाचवून निघून गेला. ही छोटीशी बोधकथा दुपारची तुम्हाला संस्काराची सांगितली. त्यातनं तुम्हाला काय लक्षात आलं की कोणतंही संकट यायच्या अगोदर आपण अगोदरच जर त्याच्याबाबत विचार केला तर आपण संकटापासून वाचू शकतो. संकटाच्या अगोदर काही गोष्टी आपल्याला कळत असतात, त्या जर आपण ओळखल्या तर आपण मोठ्या संकटात अडकत नाही. आणि आपण नेहमी चाणाक्ष बुद्धीनं राहायचं. कळलं? ठीक आहे. इथं आजची दुपारची संस्कार कथा आपली संपलेली आहे.